गणित या विषयातील मापन या घटकाच्या आपण विविध पद्धती पाहिलेल्या आहेत आणि त्या आपल्याला खूप चांगल्या समजाव्या याकरिता आपण एक खेळाच्या माध्यमातून आपण त्या समजून घेऊया. तर सुरुवात करा.
चार पूर्णांक एक छेद दोन. साडेचार.
चार हजार पाचशे मिलीलीटर.
हां.
साडेचार रुपये म्हणजे चार रुपये पन्नास पैसे. साडेचार किलो म्हणजे चार किलो पाचशे ग्रॅम.
हं.
साडेचार वाजले म्हणजे चार वाजून तीस मिनिटं. साडेचार डझन म्हणजे चार डझन सहा केळी.
आणि आपण हे पुन्हा एक दुसऱ्या पद्धतीने समजावून घेऊया.
चार पूर्णांक एक छेद दोन.
हां.
साडेचार चार हजार पाचशे मिलीलिटर.
हं.
चार हजार चार हजार पाच चार हजार चार रुपये पन्नास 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 पैसे.
चार रुपये पैसे.
चार हजार किलो चार हजार किलो म्हणजे चार हजार पाचशे ग्रॅम.
साडेचार किलो म्हणजे चार हजार.
साडेचार किलो म्हणजे चार हजार पाचशे ग्रॅम.
हां.
साडेचार वाजले म्हणजे चार वाजून तीस मिनिटं झाले.
हां.
चार डझन चार डझन केले म्हणजे साडेचार डझन म्हण केळे म्हणजे चार डझन सहा केळे.
साडेचार डझन. सहा केळे. अतिशय खूप सुंदर.